फक्त दादा दोन कट्टे कावडाचं काम आहे. हा लांब लचके बच्चे आणि गाडीचे लांबून आलेले, त्याच्यामुळे जाम झालेले.
त्यांना बी करा ते बनवणार ते पगडी तयार आहे.
पस्तीस सांगितलेले, देऊ कमी जास्त करून.
शंभर टक्के.
हा एवढेच पाहिजे असं नाही.
बरोबर.
मग गोरे सांगू गोरे लांब लांब आहेत गोरे.
वासरे दादा काय बोलायचं तुम्हाला, वर्षभर दात नाही करणार बच्चे. तुम्ही तिकडे राहा माग. हा
एक घरचे गोरे आहेत बुवा.
इकडं वासरा.
जात बी एकच आहे ना. नाही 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 त्या कोणत्या त्या गोऱ्याला गोरे काय बी भारी आहे. काय आपण मागितले अठ्ठावीस आता ज्यांचे बुक असेल ते हा फक्त गोरे
दादा पंचावन्न सांगितले नाही ते. या ना.
नाही आता आपल्या जेवढी भूक होती आता यांच्या उपर कोणी जे नाही भेटले बिचारे त्यांचा फायदा आहे. आपली जेवढं भूक होती तेवढे मागून घेतले आपण. पण गोरे त्या गोऱ्यापेक्षा गोरे
दुसरे गिरेक लागलेले आता.
हो.
पाहूया दादांनी द्या एक लक्ष मी द्या, एक नोट द्या, देऊ कमी जास्त करून. सर्वांना माहिती आहे कुठपर्यंत आलेलं आहे असं.
हो शेठ इकडे घेता का गोरे थोडे?
घ्या घ्या.
मी काय सांग, जेवढी भूक होती तेवढी मागून घेतली.
बरं कवडाला देतस
तुम्हाला राग आला कमी मागितल्यानंतर आपण कमी मागायचा काही विषय नाही, हे मालचाच मोल होणार आहे.
कमी किती मागू द्या, आपल्याला राग नाही, पण फक्त ठेप्यावर बोला ना ना.
मागितले ना फक्त हो म्हणा असा मागितले.
बरं बोला ना. फसले काय? सत्तावीस अठ्ठावीस लागले. विकी दादा इकडून या. सत्तावीस अठ्ठावीस लागलेले आणि धरा वासरा,
बरोबर.
शेठ हो म्हणता का?
बस मजबूत धरा वासरा.
हो म्हणताय.
तो नाही भेटत करा करा जाऊ दे.
जोडेले तुम्ही करल्या दादा, तुम्ही जोडेले
बर घे रे पुढे घे रे.
घे बा इकडे घे दादा
पुढे
हाकलून दाखवा त्यांना.
जाऊ दे व्यवहार आता काय राहत.
ते काम नीटच पैसे आहेत ना, ते काय आवताचे गोरे नाहीत.
हा नाही नाही नाही
आपले लोक असतील ना. हो जे आहे ते आहे.
दादा हा मागू राहिले पंचवीस ला चाळीसगाव मार्केटमध्ये, पण मी
मान्य ते
जाऊ दे, बोला उद्या व्यवहार करा ठोका दे.
बदला सोडा हो. सत्तावीस पहा ना तुम्ही.
काय हो, काय पाहिजे नंदी आहे आपल्याला आदत वासर आहेत नाही काय
बरं बरं ठीक आहे. सत्तावीस अठ्ठावीस केले दादा, सोडा व्यवहार होणार आहे.
असेल ते पा
आपण त्यांना छत्तीस बरं पस्तीस.
पस्तीस पर्यंत.
आपल्याला भाडं थोडं आहे ना. बरं ते असं नाही सत्तावीस ला देता का?
अरे बाप देखा हो टपका सांगा म्हणे, आणि मला टपकनी पाडत असत्या.
नाही नाही टपक्यात घ्या पैसे घ्या. दात सुद्धा पाहिले नाही त्यांचे.
नाही ते बच्चा
नाही, आपल्याला माहिती आहे ना, आता देत ना ते.
अरे बच्चा दादा कान कलाशी देखा वासरेची कान कलाशी.
आपल्याला माहिती आहे, आता ते आपण काय त्यांच्या दात काय.
हो दादा द्या असं हो.
हो
बरं अडतीस
फक्त टपका द्या फक्त बस.
असं नाही, बरं छत्तीस आणि माझे चाळीस,
पस्तीस नका सांगा ते असं असेल ते. हो
हो.
अजून पंधरा हजाराचा फरक.
पंधरा हजाराचा फरक आहे.
फरक काढून घेऊ आपण.
हा.
तुमचा फरक आहे, तुम्हाला बी आशा आहे, आम्हाला बी आशा आहे.
बरं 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 ठीक आहे. तुमचं फायनल काय सांगा मला कळाल ना.
आ, तुम्ही फायनल
मागताय आणि कमी मागणारा घेतो, मागू द्या.
शंभर टक्के.
द्या द्या. काय नाही इकडे काय जाऊ रुपया काही थांबायचं काम नाही.
बरं ठीक आहे दादा, तो कमी मागतो मला मला काही राग नाही. बरं किती रुपयाला घेता दादा?
मागितलं पण
चाळीसगाव मार्केटला एकच गोरा पंचवीस ला.
बरोबर.
आहे ना
मजाक नाही, बावीस हजारला एकट्याची मागणी झालेली आहे.
मालचा मोल मागतोय आम्ही ते.
पण म्हटलं धुळ्या मार्केटला जाऊ काहीतरी करू बा, आणि हे जोडी पंचवीस ला
बरोबर.
हो म्हणा फक्त द्या.
मागताय.
पंचवीस लावून.
किती?
एक्केचाळीस आणि चाळीस सांगू नका मग.
नाही बरं किती रुपयाला घेता नाना?
हो तुम्ही यश बोला एक शब्द मागा मागा
तुम्ही तर मागा हो, माझाच कसबा काढ राहिले तुम्ही.
पंचवीस ला द्या. दोन हजार इकडे तेवढं ते नावाखाली गिरे घेऊन राहिले, एवढं लक्षात ठेवा फक्त.
बरोबर, खरंय खरंय खरंय. बरं बोला.
हा सांगा, एकच सांगा, माझा राग आला तुम्हाला तेवीस ला मागितलं, द्याय घ्यायचं बोला, एक असं आलं की द्यायचे बोला.
नाही राग नाही, राग नाही असं.
हो द्या घ्यायचं बोला फक्त बोला.
बरं एक आणि आलं का दोन मिनिटं ऐकल्या म्हणी दावणजी शे ना, फक्त शेतकरीने गोरा पाळायला पाहिजे आणि चालायला सर्वांनी हाऊस व्हायला पाहिजे. येण्यासाठी आणस मी माल.
अहो तुमच्या नावा म्हणून गिऱ्हाईक घेता इथं एवढं लागेल.
हा हा एकच मागत होते चाळीसगावला तेवीस ला बरं का.
तेवीस हजाराला.
मग राग आला का तुम्हाला?
बरोबर.
हा तेच ना, मग राग आला का तुम्हाला?
दादा रागणी हो, दादा रागणी हो, दादा रागणी.
हो.
अरे रागणी शे बरं, मार्केट ना गेट ना बाहेर तू केस राहू दे उभे. हा बरं बोला बरं नाना, बोला नाना, बोला बोला बोला, तुम्ही नाव ठेवा.
द्यायचं सांगा शेठ, द्यायचं सांगा फक्त. तेवीस हजार रुपये
गरीब आहे दादा एकदम बच्चे.
लंबा
या ना इकडून फिरा, इकडे ना तुम्ही नंतर खाता मागो, असे उभे राहू द्या.
आता एकला द्यायचं इथे.
असं आहे का दादा?
हा
या दुसऱ्या जोडीचा बी व्यवहार आहे आता.
हो, बरोबर.
पाहूया दादांचे नातेवाईक आहे, आपण त्यांना सांगितले पंचाळीस, बरं बेचाळीस.
हो, पंचेचाळीस हजार रुपये.
मग काय दात द्या
हा ते बाकीने सांगाले गंचे दादा पंचेचाळीस असं.
द्यायचं बोला हो दादा. हम्म
बरं कोणासाठी घ्यायचे?
हो,
फक्त ज्याला घ्यायचे असेल नोट काढा आणि मागितले पाहिजे, देणार आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
हा द्या दादा, कोणी लेणार?
हे आदतच आहेत का?
हा,
आदात शेत ना आणि एकदम हिशोब आहे. हा असं नाही पाहिजे पन्नासच पाहिजे असं नाहीये.
बरोबर,
फक्त गिऱ्हाईक आणि ठेप्यावर मागा, हजार तोटा येऊ द्या ना येऊ द्या, देणार म्हणजे देणार.
देऊन टाकायचे
आता हे दोन वासरांचा व्यवहार आहे आता यांचे बी.
शंभर टक्के. बरोबर.
अरे इधर रस्ते पुढे जरा जरा दादा बाबाला दिले तीसचे गोरे सव्वीस ला, असू द्या चार हजार नुकसान आहे, पण आपल्या नावावर आल्यावर वापस.
हो, बरोबर. सव्वीस हजाराला दिले आपण. बरोबर. वापस नाही अजिबात.
बाबा मान्य आहे ना दादा? मान्य आहे ना दादा?
हा
मान्य आहे ना?
बरोबर.
दिल्या घरी हा.
सुखी राहा.
आणि असंच गिरे घेऊ द्या, येऊ द्या, कमी जास्त देणार आहे मी, वापस नाही.
बरोबर, शंभर टक्के.
फक्त एक आहे, सीएम पाहिजे, घेणारा पाहिजे आणि माझ्याजवळ येणारा पाहिजे.
हो, बरोबर. येणारा पाहिजे.
माझ्याजवळ जो आला ना एवढेच पाहिजे असं नाहीये, शेतकरी हा खुश झालाच पाहिजे आणि आपण शंभर टक्का देणार.
हो, बरोबर. शंभर टक्के देणार आहेत आपण,
अजून चार पाच आहे ते बी कमी जास्त देऊ.
शंभर टक्के.
चला दिल्या घरी सुखी राहा. चला मोजा वीस तर सव्वीस.
द्या जाऊ द्या. हा
चला नाव सांगा,
जाऊ द्या.
मग काय म्हणता
नाव सांगा.
या उभा राहा. कोण आहे बाबा?
नाही उभा रे बाबा, फोटो काढा बाबा ना.
जाऊ द्या, अरे दादा दिले आता
हो,
फक्त बाबांना सत्तावीस ला दिलेले.
सत्तावीस हजाराला.
या इकडे या, तुमचं नाव सांगा.
या बाबा, या इकडे या.
अरे हो नाही काही तुम्ही तीस सांगितलं त्याला काय बोलला अठ्ठावीस, मी तुम्ही पंचवीसला मागत, मी सव्वीस हजार बस सांगा.
बरं या पाचशे द्या, जाऊ द्या आता. हा सव्वीस, बरं अठ्ठावीस नाही
मी काय ना गरीब माणूस आहे शेठ, गरीब माणूस आहे.
बरं फक्त हजार जास्त द्या, सत्तावीस द्या.
हजार पाचशे नाही पण त्या स्वतः सव्वीस हजार ना, सव्वीस ना, सव्वीस ना, सव्वीस ना, सव्वीस ना, सव्वीस ना, सव्वीस.
पस्तीस हजार.
हा ते सांगा ना.
पस्तीस हजार.
सव्वीस सव्वीस ला ठोका तुम्ही.
मी काय नाही द्या
सव्वीस
तुम्ही हातावर हातल्या पुढे या.
बस्तर नाही ना द्या शेठ आणून
कल्लू कल्लू बस्तर
अरे देस ना पुढे या ना देसले
काहीच नाही. बाबा इकडे या.
कल्लू बस्तर होऊ जाईल. तुम्ही सव्वीस ला ठोका, या सव्वीस
पुढे लिहा ना.
बाबा एक मिनिट इकडे या.
ला ठोका ना सव्वीस.
बरं दोन मिनिटं ठेवा, हातावर हात ठेवा. नाही नाही म्हणे कोणता नादाचे तुम्हाला घर थोडी
सव्वीस मध्ये
हे दादा
येणार शे मी.
नाही, व्यवहार
हा
एक मिनिट हजार पाहिजे काही नाही आपली गाडी दलाल आम्हाला नाही शेत
मग कसा राहत?
हातावर हातल्या झाला पुढे निकाल करा.
कोणत्या लगट. हा आई पाय त्याचे सत्तावीस आणि अठ्ठावीस सांगितलं.
हातावर हातल्या
एक मिनिट आपल्या पाहिलं
सव्वीस ला ठोका हो शेठ.
बरं हातावर हातल्या
सव्वीस हजार रुपये मोका यावर जाऊ दे.
नाही हो, नाही, टोकन बी असं होणार दादा.
आधी काय कोणाला एक रुपया लेणं देणं नाही दादा.
नाही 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 नाही, जेवढा मग
हो, करा, व्यवस्थित करा
हा
शेत नाही
करा.
दादा
खाली त्यात बच्चा आहेत
हा, बरोबर.
सव्वीस केले त्यांनी.
हो हो,
नाही हो, नाही
बरं एकोणतीस.
नाही हो एकोणतीस आणि ते
नाही, सव्वीस मध्ये नाही आहे.
दादा दोन मिनिट थोडं मागं पुढे झालं तर व्यवहार होऊन जातो.
अठ्ठावीस.
मी असं
बरोबर.
नाही मागं पुढे नाही, जेवढी आस होती तेवढी
नाही म्हणत, माझं दोन मिनिटं
तेवढं मागितलं
मागितलेली होती बरं.
ऐकून घ्या.
आम्ही बी.
मी असं म्हणत नाही का एवढेच पाहिजे.
अहो यांच्या मध्ये काही कोणाचं काही नाही आहे मुळात आम्हाला.
मी काय म्हणतो, मला तीस देऊ नका आणि तुम्ही पंचवीस ला घेऊ नका.
हा
तुम्ही फक्त हातला शब्द नेमका बोला, मी देणार आहे.
ठोका
रे गोर सांगत
त्याला कुणातले त्याला
त्या म्हणजे
नाही म्हणे
कुणातले
नाही त्याला
राहिना.
मागे राहणार.
हा
कुराड नाही म्हणा.
हा, अरे काही
काही मान्य नाही म्हण असं तुला
टोकन सुद्धा नाही म्हणा.
आई
विचारू. हा
जाऊ द्या हा बरोबर.
नैला कुठे औषध देता?
नाही, ते बरोबर आहे तुमचे म्हणणं.
नैला कोणाकडेच औषध नाहीये. ऑल इंडिया मध्ये नाही, कुठेही जा तुम्ही, अख्ख्या भारतात नैला औषध नाहीये.
नाही बरोबर.
टोकून द्या तुम्ही.
बघा दोन मिनिट ऐका.
हो,
वासर मागितले पंचवीस सव्वीस ला, आपण बत्तीस हजार सांगितलेले आणि तीस ला देऊन टाकू.
पंचवीस सव्वीस ला. बरोबर. तीस देऊन टाकायचे आपल्याला, तीस हजाराला.
किती? हा तीस ला देऊन टाकू. बवणीचा टाइम आहे, तीस हजाराला देऊन टाकू.
हो, बरोबर.
आणि अजून एवढं तेवढं हजार पाचशे इकडे इकडे करून घेऊ.
शंभर टक्के
आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईक वापस नाही.
वापस नाही अजिबात.
शेतकरी आखूत झाला पाहिजे.
बरोबर.
पंचवीस हजार लोक त्यांची कॅपॅसिटी नाही तेवढी.
काय तिथला धनशे
हा चालू चालू त्याच गोऱ्यांचा दोन मिनिटं चालू आहे, फक्त दोन मिनिटं ताबा थोडा.
आवडाल मग
या पंचवीस आणि सव्वीस मागे राहत दादा.
मागू द्या
मी चाळीस ला डायरेक्ट तीस सांगितले ना.
त्याची पंचवीस मागा.
हा,
आम्ही बी
तुम्ही कितला सांगा?
बत्तीस सांगा तुम्ही.
हॅलो
तीस हजार पण सुरुवात आहे आमने.
चाळीसला आहे हो, चाळीसगाव मध्ये चाळीस ला आहे.
शंभर टक्के चाळीसला आहे. देऊन टाकायचे आपल्याला धुळे मार्केटला यायचं आले म्हणून.
हा
दादा, बस त्यांची कॅपॅसिटी नाही आहे.
कॅपॅसिटी संपली का?
संपली संपली.
हा
सत्तावीस ला इशारा चालू आहे मला.
बरोबर.
कितीला?
सत्तावीसला.
सत्तावीस ला दुसऱ्याचा इशारा आहे.
हो,
सव्वीस सत्तावीस त्यांनी केलेले.
बरोबर.
दुसरे बी गिरेक सांगताय मी घेतो, पण त्यांची नोट आहे.
हो हो, बरोबर.
दादा दोन मिनिटं थांबून घ्या फक्त तुम्ही, दोन मिनिटं थांबा. त्यांचं दादा साडे दोन ना भावना कुठे भेट माल तरी
हा, गरीब माणसं आहेत आम्ही.
नाही
भेट
नाही.
भेट जाते तुमले कोणी तुमले कोणीतरी भेट जाते, पण त्यातली भेटाव नाही, त्यामुळे ते टाका तुम्ही.
नाही. बरं मी दी राहनो दोन मिनिटं, एक शब्द नेमन बोला.
हो
जाऊ द्या मला, तीस बी देऊ नका, तीस बी देऊ नका.
नाही, टोकन बी जास्त होय आमने.
आणि
नाही, बस
तिथलेच भोगे तिथलं
लिहिल्या हो नाना
नाही, त्या नाही, बस त्या
शेठ
काका लिहिल्या
तसा बोलणारा नाही तर.
तेवढा बोलणारा नाही तीन पोट.
हा
नाही.
हो
हा
साधा बोळा शेत,
ठोका तुम्ही. हा साधा.
हा,
साधे बोळे. आणि जाऊ द्या कमी जास्त द्यायचे फक्त तीस ले.
टोकन बी जास्त होय आम्ही दादा या ना मा.
अरे बाप रे
म्हणजे खैडी तुमले सांगितलं होतं, आम्ही काय सांगू दादा, टोकन बी वाढवणे.
हा हा खाली सांगा. पंचवीस ना मागेल शेतच, पंचवीस ना मागेल शेतच.
दादा
हो,
हा.
कळून चुकलं.
बरोबर.
पंचवीस हजाराला मागितलं त्यांनी.
हो हो, पंचवीस हजाराला.
कितीला? आणि आपण पस्तीस, पस्तीस चे आपण बी डायरेक्ट बत्तीस.
पस्तीस, बत्तीस,
किती?
बत्तीस
जोडीचे बत्तीस.
बत्तीस हजार रुपये. बरोबर.
बत्तीस.
नाही हो, असं
जरा मोठी नोट द्या तर आबा, मोठी नोट द्या. शंभर शंभरने द्या ना तर पाचशे नाही, वारा लागू द्या.
मोठे द्या, शंभर नाही काढा. हा हा पहिले पाचशे.
हा वारा लागताच काम होय.
मग
आता देखा कसा व्यवहार ओसमान मोकळा.
काय सांगितलं शेठ दी टाका तुम्ही, कारण काय सारखी सकाळ
आणि अन्वर शेठ ना असं का ते म्हणतात देऊनच टाका, म्हणजे घेणार आहे ते पस्तीस आणि त्यांचे पंचवीस, म्हणजे दहा हजाराचा फरक आहे.
बरोबर, शंभर टक्के. पंचवीस दहा हजारचा फरक आहे.
पाहू आता काय होतं तर. बरं चौतीस ला. हा
मागिले काही मागणे ते काही हरकत नाही, कमी मागणार आले
काही हरकत नाही, कमी मागणारच प्रत्येकले आशा रास कमी मा भेटायला पाहिजे. मला बी आशा आहे जास्त मजा आलं पाहिजे. हा हे वासर तेवीस चोवीस पंचवीस लागले, आपण चौतीस सांगितले.
शंभर टक्के. हो बरोबर.
दादा सोडल्या अण्णा, नाही तर मग शिजाडी कोण काही जाईल जाऊन तुम्ही.
हो हा सोडलं.
तो बैल बाजार मा
चालेल चालेल, कमी मागणारा घेतो
मागू द्या, मागू द्या.
का हो बाबा, माग मागा मग काय मागणार ते?
मी तर आहे ना गिरेकले जवळ लिसन देसस.
हा कितला टाइम महिला
हा नपाना विषय राहत नाही आडे, फक्त माल सेल करा ना, होलसेल माल.
हो बरोबर आहे तुम्हाला म्हणणं. माल
तसं नका बोला, जाड बोला जाड
नाही हो, जाडा जाडा माल नाही ना, जाडा जाडा माल नाही ना, जाडा माल.
असं. अरे मग जाडाच ना हा सोडा.
नाही हो बाबा. हात सोडा तुम्ही.
अरे मग भेटते, अरे भाडं लागायची एकले चार चार हजार रुपया.
बकऱ्या भेट राहील काका द्या भाऊ काले तुम्ही वासरली राहणार
मग
बरं जाऊ द्या, कमी मागणार आलेस किती बोललो थोडे.
ना.
दादा तुम्ही भूक शेतात मागितले आणि कमी मागणार असलेस आणि मी कमी मागणार नाही. आबा पुढे या, असा पुढे या सारखा. बरं बावीस म्हणा चाळीस, बरं अडोतीस सदोतीस जोडी दादा एकनी.
बावीस हजार.
या दादा आता पुढे या.
या इकडे या, मोक्या मैदान या.
चांगले असे वाजलं जर त्यांना दिसायला पाहिजे. गाडी तिकडे, गाडी गाडी इकडे घे, इकडे घे जागेवर. नाही
शंभर टक्के देतो आपण.
विकास कुठे गेला? ए विकास,
ए हो आता या ना मोक्या मायादारचा.
त्यांचा सल्ला चालू आहे.
हा काही मागणी केली नाही का माजून?
हो आता काय होतं तर त्यांनी वीस बावीस ला मागितले, मागू द्या, कमी मागणारा घेतो,
मागू द्या, मागू द्या. बरोबर.
कमी मागणारा घेतो.
शंभर.
आप्पा आप्पा आपण ना बोलवून राहिले ते.
हो
अरे बच्चा
अण्णा
लिहिल्या हो ती टाक सुने
अण्णा
ना चौतीसले बर कवडाले घेतस.
हो का ना मग काय नाही हो. हा पैसा रोकडा राहते काय विषय नाही.
हा बेनच लिहिलो ना मी, पैसे रोकडा आहे.
बरोबर.
आणि आता ऐकू पाहू आता काय होतं तर. आपण मध्ये आपण तर शेतकऱ्याला देणार, आपल्या नावावर शेतकरी आल्यावर वापस नाही.
चालेल चालेल. नाही आपल्याला देऊन टाकायचे आज, वापस नाही, अजिबात नाही.
आणि धुळ्याचा बाजार असा आहे, आपल्या नावावर वापसच पाठवत नाही आपण, कमी जास्त देतो.
बरोबर, अजिबात नाही. शंभर टक्के.
बरं
मग काय अपक्ष थोडी दाखला बच्चा आहेत.
बच्चा शेत पण वागा नाहीत, पण पुढे चालीस माल बी होईना. हा बच्चा चांगला आहे ना.
द्या तुम्ही का
पण ते भाऊ, तुमचं नाव काय दादा?
योगेश.
पूर्ण नाव सांगा.
योगेश संतोष कोळी.
योगेश संतोष कोळी.
कोळी.
गावाचं नाव?
चांदगड.
चांदगड. हे वासर वीस बावीस ला मागू राहिले, आपण पस्तीस सांगितले.
चांदगड. हो, बरोबर.
बर, बोला बाबा, काय म्हणणं आहे? यार चालू आहे.
जोडी मागू राहिले का?
वीस बावीस ला मागू राहिले, मागू द्या.
बरोबर, मागू द्या, मागू देणार आहे शंभर टक्के.
आणि आपण कमी जास्त देणार आहे. आपण त्यांना पस्तीस सांगितले.
बरोबर. कुठले शेतकरी बांधव?
असं या पुढून
वीस बावीस ला मागणी झाली.
चांदगड.
चांदगड. कुठे आलंय?
वायपूर खलाण्याजवळ.
खलाने, वायपूर. बरोबर.
हे वासरांचा व्यवहार चालू आहे आता.
हो हो.
पाहू का या वासरांचा व्यवहार काय होतो आणि आपण देणार आहे.